अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायची आहे शेवभाजी, बटर काजू शेवभाजी बनवायची आहे. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते बघूया. इथं मी कढाई ठेवून घेतलेली, गॅसवरती तेल टाकून घेतलेले, अर्धा स्पून जिरं, अर्धा स्पून राई टाकून घेतलेले, तडकू दिलेलं आहे. याच्यामध्ये अख्खे लसूण टाकलेलं आहे एक कुडीचा, एक आल्याचं तुकडं टाकलेलं आहे गरजेनुसार आणि 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत याच्यामध्ये. आणि आता 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेले आहेत. आता परतून घ्यायचं आहे कांदे. अशा पद्धतीने सर्व हे वस्तू टाकलेला आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे गरजेनुसार, तोही टाकून घेतला आहे. कोथिंबीर घेतली आहे गरजेनुसार, तेही टाकून घेतलेले आहे. 1 स्पून तीळ घेतलेली आहे, तीही टाकून घेतलेली आहे. परत याला परतून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं भाजून झालेलं आहे, एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. सारण थंड होऊ द्यायचं आहे थोडा वेळ आणि मग मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी जारमध्ये हे सर्व सारण टाकून घेतलेलं आहे आणि आता बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झालेलं आहे. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. एक बाउलमध्ये हे मसाला काढून घ्यायचा आहे. मसाला काढून झालेला आहे. आता आपल्याला टमाट्याची प्युरी करून घ्यायची आहे. इथं मी 2 टमाटे चिरून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण याला बारीक करून घ्यायचं आहे. इथं टमाट्याची प्युरी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आता गॅस चालू करून घेतलेली, कढाई ठेवून घेतलेली आहे. 4 स्पून तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा स्पून जिरं टाकून घेतलं आहे, अर्धा स्पून राई टाकून घेतली आहे, गरजेनुसार हिंग टाकून घेतलेलं आहे, बटर टाकून घेतलेलं आहे गरजेनुसार. वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे आहेत. इथं मी 10-15 काजू घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेले आहेत.
सोनेरी होईपर्यंत हे काजू आपल्याला भाजून घ्यायचं आहे बटरमध्ये अशा पद्धतीने. इथं भाजून झालेले आहेत काजू. आता आपल्याला जो मसाला आपण बनवलेला होता तो मसाला आता टाकून घ्यायचा आहे. परत याला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे इथं अशा पद्धतीने. मग याच्यामध्ये आपल्याला आता टमाट्याची जी प्युरी आपण केलेली आहे ती प्युरी याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. टाकून घेतलेली आहे. 1-1.5 स्पून लाल चटणी टाकून घेतलेली इथं. गरम मसाला टाकून घेतलेला 1 स्पून, हळद टाकून घेतलेली अर्धा स्पून, किचन किंग मसाला टाकून घेतलेला 1 स्पून. अशा पद्धतीने मी मसाले टाकून घेतलेले आहेत. कसुरी मेथी घेतलेली 1 स्पून, तिला अशा पद्धतीने क्रश करून घेतली आहे हातावरती आणि टाकून घेतलेली आहे. याच्या ज्या काही दांड्या उरतील त्या आपल्याला टाकायच्या नाही आहेत. आता मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. या सारणला आपण व्यवस्थित भाजलं की भाजी छान लागते मस्तपैकी. अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सारण भाजून घ्यायचं आहे. इथं मी ताजी मलाई घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता सर्व सारांमध्ये ही मलाई मिक्स करून घ्यायची व्यवस्थित आणि परत आपल्याला तेल सुटेपर्यंत हे सारणला शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटलेलं आहे. मी पहिलेही मीठ टाकलेलं होतं, आताही मीठ टाकते गरजेनुसार. कोथिंबीर टाकते गरजेनुसार. आता परत आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून गरम पाणी आपल्याला या सारणमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी पाणी टाकत गेलेली आहे आणि व्यवस्थित याला ढवळत गेलेली आहे अशा पद्धतीने. एवढी ग्रेव्ही आपल्याला खूप झाली, 4 जणांसाठी ही भाजी पुरेल तेवढी आहे. बघा अशा पद्धतीने सारणला उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. छान आलेली भाजी, मस्त खूप छान वास येते भाजीचा मस्तपैकी. आता ही शेव आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. शेव जेव्हाच टाकायची, जेव्हा आपल्याला जेवायला बसायचं असेल तेव्हाच या सारणमध्ये आपल्याला शेव टाकायची, मग भाजी मस्त लागते. शेव व्यवस्थित कडकच राहते त्याच्यामध्ये, अशी ही होत नाही, विरघळत नाही भाजीमध्ये. अशा पद्धतीने आता मिक्स करून घेतलेली आहे. आता या भाजीला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. या भाजीला थोडी कोथिंबीर घातलेली वरून मी.
आणि आता आपल्याला या भाजीला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, सॉरी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. मस्त खूप छान भाजी आली आहे. शेवभाजी बटर काजु शेवभाजी केलेली आहे मस्तपैकी. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला बी नक्की आवडेल. भेटूया अशाच छानपैकी रेसिपीमध्ये पुढे.